नगर रस्त्यावर लगतच असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीमध्ये दीडशे मजूर आणि दलित लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दीडशे झोपड्या जळून राख झाल्या. पाच वाजता लागलेली आग असताना सुद्धा जवळजवळ दीड तास अग्निशामक दलाचा यंत्र म्हणजे अग्निशामक दल त्या ठिकाणी पोचू शकलं नाही आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आग विझवण्याचा त्यांच्या परीने आटोकाट प्रयत्न केले, पण त्यामध्ये दीडशे कुटुंब हे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या झोपड्या जळून राख झाल्या. सर्व सामान, पुस्तकं, त्यांचे आधार कार्डपासून रेशन कार्डपर्यंत कागदपत्र हे जळून राख झालेले. त्यामुळे ही लोक वस्त्रानिशी आहे आणि पाच सहा दिवसाचा कालावधी झाल्यानंतरही कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील यांनी या ठिकाणांना भेट दिली नाही, या लोकांना आधार दिला नाही. त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून या लोकांना मदत करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांना दुर्लक्षित केलेलं आहे. त्यामुळं आमची महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि कलेक्टर साहेबांना आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांना आमची विनंती आहे की या लोकांचं तात्काळ पुनर्वसन करावं. यांना नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये शासनाने देण्यात यावे. दुसरी गोष्ट, या लोकांना याच ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेखाली पक्की घरं बांधून देण्यात यावी आणि या ठिकाणी आग लागली का लावली आणि या ठिकाणच्या मजूर लोकांचा हत्याकांड करण्याचा हा प्रयत्न आहे काय, या संदर्भामध्ये तपास यंत्रणांनी चौकशी करावी. या संदर्भामध्ये सहा तारखेला आम्ही महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं संपूर्ण शहरातले आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जर यांनी केलं नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर लॉंग मार्च घेऊन जाणार आहोत.
संशय असा काही कुणावर नाही, परंतु आम्ही आम्ही असं म्हणतो की त्यामध्ये सत्य काय ते चौकशी करावी आणि सत्य समोर आणावं. आम्ही काय संशय व्यक्त करून कुणाला काही गुन्हेगार बनवू शकत नाही, पण चौकशी करावी, जे काय असेल ते सत्य समोर.
तुम्ही म्हणालात ना एस आर केची एस आर एची स्कीम असल्यामुळे तिथे हटवण्याचा प्रयत्न होत होता असं काय म्हटलं?
लोकांवर दबाव होता, लोकांवर दबाव होता.
ठीक आहे, बोला तुम्ही, बोला.
आता तिथं काय आहे, एस आर एच्या ह्याच्यामध्ये दोन तीन बिल्डरांची नावं आहेत, परंतु आम्ही बिल्डरांची काही नावं या ठिकाणी घेत नाही. आमचं असं म्हणणं आहे की लोकांवर दबाव होता, तिथनं झोपड्या बाहेर काढण्यासाठी तिथनं लोकांचा दबाव होता, परंतु जे काय असेल ते संशय आम्ही व्यक्त करण्यापेक्षा आम्ही चौकशीची मागणी करतोय आणि सत्य जे काय असेल ते कायद्याच्या समोर आणावं.
ते पुणे महानगरपालिका जी काही अवस्था आहे आता सध्या भयान, तर ह्या संदर्भात काही मागण्या घेऊन ते मागण्या आपल्याला प्रसिद्धी पत्रकात दिलेल्या आहेत. तर हे घेऊन आम्ही जिल्हाधिकारी ते पुणे महानगरपालिका या ठिकाणी मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. तर ह्या संदर्भात आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता.
अ, काय कारणं दिल्या जाते, कशामुळे आग लागली वगैरे काही कारणं दिली आहेत का?
कारणं काही दिलेली नाही आहेत.
हां.
आता त्यामध्ये प्रथम दर्शनी निदान एकशे चौऱ्याहत्तर ईडीचा रिपोर्ट दाखल झाला पाहिजे होता, पण आम्ही पोलिसांकडनं माहिती घेतली तर अशा प्रकारची काही एकशे चौऱ्याहत्तर ईडीचा काही तपास झाले म्हणजे चौ म्हणजे रिपोर्ट दर्ज झालेला नाही. यामध्ये आमची मागणी आहे की यामध्ये एफ आय आर दाखल करावं, पण संबंधित पोलिसांकडे आम्ही मागणी करूनही त्यांनी काही एफ आय आर दाखल केलेलं नाही. त्यामुळं फक्त अग्निशामक दलाच्या वर्दीची स्टेशन डायरी नोंद याच्या पलीकडे काही झालं नाही. त्यामुळंच तर या लोकांना मदत मिळणं अवघड झालेलं आहे.
दीडशे झोपड्या होत्या तिथे? किती?
एकूण तिथं साडेसहाशे झोपड्या आहेत, परंतु त्यामध्ये आग लागल्यानंतर दीडशे झोपड्या या जळाल्या, बाकीचे लोक बाहेर गेले.
हां.
पूर्ण त्या लोकांनी, स्थानिक लोकांनी आग बीग विझवण्याचा प्रयत्न केला आणि दहा टक्के आग राहिलेली असताना महानगरपालिका म्हणजे अग्निशामक दलाची दीड तासानंतर गाडी आली.
अ, पालिकेमध्ये तुमच्यापैकी लोक गेले होते का महानगरपालिका?
पान महानगरपालिकेमध्ये आमच्या लोकांनी संपर्क साधला, परंतु महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना गरिबांचं दुःख आणि व्यथा हे करायलाच वेळ नाही. त्यांनी पेलगामचा हल्ला असं कारण सांगून यांना आणि यांना पुनर्वसन करायला टाळाटाळ केलेली. तर यांच्या व्यथा आणि अश्रू आपण प्रसिद्धी माध्यमाद्वारे सरकारपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करावा अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि
पत्रकार बांधवांना एक विनंती आहे, ज्या तेवीस तारखेला चार ते पाचच्या दरम्यान त्या ठिकाणी आग लागली, स्थानिक लोकांनी आम्ही त्या ठिकाणी सगळं आग मिटवली, विझवण्याचा प्रयत्न केला. एक दीड तासानंतर त्या ठिकाणी अग्निशामकला फोन करून बोलवून घेण्यात आलं आणि आग आटोक्यात आणली. आमच्या तिथल्या सगळं राहणाऱ्या लहान लहान मुलांनी सुद्धा डबे मारून तिथे विझवलं गेलं. काल एक न्यूज पाहिली, पोलीस स्टेशनच्या समोर सरकारचा भानगिरे मा भानगिरे साहेब आले होते. पत्रकार लोकांनी त्यांची न्यूज ताबडतोब दिली, पेपरला बातमी गेली. परंतु प्रत्यक्षात ज्या ठिकाणी आम्ही राहतोय, आमचे पत्रे किती जळाल्यात, त्या ठिकाणी मोजकेच यूट्यूबवाले पत्रकार त्या ठिकाणी आले. पत्रकार लोकांना, पत्रकार हे मायबाप, तुम्ही आमच्या व्यथा मांडण्यासाठी आणि सरकारला जागृत करण्यासाठी असता. सर्व पत्रकाराला एक आमची आग्रहाची विनंती आहे, आणि त्या ठिकाणी आम्ही साफ केलेलं नाही. आम्हाला महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की तुम्ही त्या ठिकाणी येऊन तुम तुमचे घरं स्वतः उभा राहून बांधू शकता. त्यांना आम्ही कारण विचारलं आणि त्यांनी एवढंच सांगितलं की तुम्ही या ठिकाणी राहतात, ही म्हाडाची जागा आहे, आम्ही त्या ठिकाणी विकास करू शकत नाही. परंतु या या झोपडपट्टीमध्ये मी तीस वर्ष झाला राहतोय.
चौदा वेळेस मतदान केलेलं आहे. माझ्या दाखल्यावर भारतीय नागरिकत्व आहे. त्या भारतीय नागरिकत्वाच्या आधारे आम्हाला भारतीय म्हणून त्या ठिकाणी सुखसुविधा द्याव्या आणि महानगरपालिकेने याची सुखसुविधा आपत्कालीन योजनेने ताबडतोब पुरवायची असते. परंतु त्या ठिकाणी आमच्याकडे आतापर्यंत कुठलाही सरकार एका नेत्याच्या माध्यमातून असेल किंवा पुढाऱ्याच्या माध आड असेल, आमच्यापर्यंत आतापर्यंत कोणीही पोचलेलं नाही. आमची तळमळ ऐकून घेतली नाही. केवळ प्र केवळ बाहेर नाही यायचं, एक डबडं आम्हाला द्यायचं, एक वाटी आम्हाला द्यायचं आणि त्यांच्या आड न्यूज बा न्यूज पेपरला द्यायची. हे हे भारतीय नागरिकत्व असतं का? आम्हाला भारतीय नागरिकत्वाचा अधिकार द्यावा. आणि पत्रकार लोकांना, पत्रकार मायबापांना एक आग्रहाची विनंती आहे, जे काही टी व्ही चॅनल वगैरे असतात, तुम्ही पुढाऱ्यांचे किंवा मंत्र्याचे ताबडतोब न्यूज दाखवता, तसं आम्ही एक भारतीय नागरिकत्व आहे, नागरिक आहे म्हणून आमची सुद्धा त्या ठिकाणी पोचून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची नागरिकांच्या वतीने या ठिकाणी विनंती.
उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. तेवीस एप्रिल रोजी पहाटे साडेचार ते पाचच्या सुमारास पुणे नगर रोडवर लगत असलेल्या खराडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीला सकाळी पहाटे पाच पाच वाजता लोक गाढ झोपेत असताना आग लागली आणि पहाटे पाच वाजता आग लागल्यानंतरही तिथं अग्निशमक दलाची गाडी पोचायला जवळजवळ दीड ते दोन तासाचा कालावधी लागला. त्यानंतर सातत्याने पोलीस प्रशासन असेल, महानगर पोलीस प्रशासन असेल किंवा आपत्ती विभाग असेल, यांनी ज्या प्रकारच्या भूमिका घेतल्या आणि या दलितग्रस्त लोकांना टाळण्याचा प्रयत्न केला, त्या वस्तीमध्ये एस आर ची स्कीम सध्या चालू करण्यात लोकांवर दबाव आहे. त्यामुळं आमचा तिथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की ही आग लागली नसून ही आग लावण्यात आलेली आहे आणि आमची या पत्रकार संघाच्या द्वारे मागणी आहे की दीडशे लोकांच्या झोपड्या जाळल्यानंतर पाचशे मजुरांची, दलितांची, वडारांची, मातंग समाजाची घर रात्री पेटून देऊन या ठिकाणी त्यांना फार मोठ्या प्रकारामध्ये नरसंहार घडवून आणायचा होता. आणि या हत्याकांड घडवून आणण्यामध्ये जे जे लोक आहेत त्या लोकांना शासन व्हावं आणि त्याच्यासाठी ही चौकशी, आग लागली का लावली याची चौकशी झाली पाहिजे. कारण ज्याच्या घरापासून आग लागलेली आहे तो माणूस अद्यापही त्याचं कुटुंब आणि ते अद्यापही वस्तीमध्ये फिरकलेलं नाही. त्यामुळं त्यामुळं हा फार मोठा आरोप तिथल्या लोकांचा आहे, तर या याची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की ही लोक या उन्हात पंचेचाळीस डिग्रीच्या उन्हातानामध्ये रस्त्यावर बसलेली असताना महानगरपालिकेच्या वतीनं त्यांना निवाऱ्याचा कोणत्याही स्वरूपाचं साधन किंवा निवारा शेड महानगरपालिकेने उपस्थित केलेलं म्हणजे उभारलेलं नाही. त्यामुळं महानगरपालिकेच्या स्थानिक जे आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी असतील किंवा तिथले उपायुक्त किंवा सहाय्यक आयुक्त असतील यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावं ही आमची मागणी आहे. तिसरी गोष्ट, या लोकांचं सगळंच उद्ध्वस्त झालेलं आहे, तर सरकारने जसं बाकीच्या दुर्घटना आणि नुकसानग्रस्त किंवा आपल्या पीडित लोकांना सरकारच्या वतीनं आपण पन्नास हजाराचा चेक हा जळीतग्रस्तांना बऱ्याच ठिकाणी दिलेला आहे, तसं प्रत्येकी घरती पन्नास हजार रुपये या लोकांना देण्यात यावे ही आमची मागणी आहे. आणि त्यानंतर या लोकांचं आहे त्या ठिकाणीच तातडीने पुनर्वसन करण्यात यावं आणि ते पुनर्वसन करताना प्रत्यक्ष शेड आता तात्पुरते सरकारतर्फे मारण्यात यावे आणि नंतर त्यांना पंतप्रधान आवास योजनेखाली आहे त्या ठिकाणीच विटा मातीची घरं बांधून देण्यात यावी, विट वीट आणि सिमेंटची घरं बांधून देण्यात यावी, हे आमच्या कायदेशीर मागण्या आहेत. आणि या मागण्यांसाठी आम्हाला दुर्दैवाने या ठिकाणी सांगू इच्छितो की देशामध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला, सर्वांच्या भावना आणि संवेदना जागृत झाल्या, पण ज्या महानगरपालिकेमध्ये दीडशे लोकांच्या झोपड्या जाळून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि गाढ झोपेत आग लावून त्या लोकांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, एवढी संवेदनशील घटना घडून सुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना अद्यापही त्या लोकांना भेटायला वेळ साधा मिळाला. तहसीलदार साहेब आले, त्यांनी रस्त्यावर फोटो काढले आणि रस्त्यावर त्यांनी पंचनामा केला, परंतु घरामध्ये जाऊन त्यांनी घराघरामध्ये जाऊन लोकांना त्यांच्या घराचे नुकसानग्रस्त झालेल्या घराला घराच्या जवळ तिथल्या कुटुंबाला उभं करून फोटो काढणार जर केला असता तर तो पंचनामा ग्राह्य धरण्यात आला असता. त्यामुळे यामध्ये पुन्हा पंचनामा व्हावा. ज्यांनी दिरंगाई केली त्या सर्वच अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावं आणि या मागणीसाठी संपूर्ण पुण्यातील आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं सहा मेला महानगरपालिका आणि कलेक्टर कचेरी या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर जळालेल्या वस्तीपासून मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर आम्ही लॉंग मार्च काढणार आहोत.
या ठिकाणी झोपडपट्टीची आता तुम्ही जर सर्वे केला तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. लोकांना घालायला कपडे नाही, महिला
पत्रकारांनी
आणि काही पत्रकार सोडले मोजके, की त्यांनी त्याचं वृत्तांकन केलेलं आहे. अद्यापही अशा काही मोठ्या चॅनल असेल किंवा पत्रकार असेल अद्यापही तिथे गेलेले नाही, स्टोरी बनवली नाही. थोडी मोठी दुर्घटना घडलेली पुण्यासारख्या शहरामध्ये. ही जर आग ह्या शहरी भागामध्ये लागली असती, सदाशिव पेठ, नारायणपेठ, तर तात्काळ मग सर्व राजकीय लोकांचे सूत्र फिरले असते. खासदार या ठिकाणी भेटायला आलेले नाही, आश्चर्य वाटतं आम्हाला. तर ह्या दृष्टिकोनातून आज हे सर्व नागरिक, आम्ही पत्रकारांशी बोलतो, आम्ही आमच्या व्यथा मांडतो, ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी एका माता भगिनीला विनंती करतो की तुमची अवस्था काय आहे सध्या, तर तुम्ही कोणीतरी बोला.
नाही,
बोलू द्या.
आम्ही लय रडतो बाबा. घर सगळं जोडले, सगळं जोडलं, सगळं सगळं सगळं. घर जळाल्या, समजा पैसे जळाल्या, भांडी कोणी कागदपत्र समजा जळाल्या. आता पण कपडे अंगावर कपडे म्हणजे सारखे आले, कपडे साड्या बिड्या समजी जळाल्या, पैसे पाणी सर्व. आम्ही उघड्यावर पाया पडतो आम्ही. आम्हाला काहीच नाही, आम्हाला राशन पाणी नाही, काय नाही. आम्हाला आम्हाला पोटाला पैसे पाणी सर्व सोडून कपडे बिपडे खाली पडले ते.
नगरच्या खराडीमध्ये राहणारी लोक ही माणसं आहेत का नाही? आणि जर ही माणसं आहेत तर मग यांना मदत का मिळत नाही? आणि इतके दिवस झाले आग लागली त्या ठिकाणी, परंतु आजही तिथे लोक वस्त्रसहित म्हणजे अंगावरच्या कपड्यासहित त्या ठिकाणी सैरावैरा इकडे तिकडे फिरतात, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत नाही. म्हणून पुण्याचे पालकमंत्री जे अजित पवार, माझा हा त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून
दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते
सर्वांची ओळख सर्वांची ओळख करून दे.
चार ते साडेचारच्या दरम्यान या ठिकाणी चंदननगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत या ठिकाणी प्रचंड मोठी आग लागली आणि या आगीमध्ये शंभर पेक्षा जास्त ही झोपडपट्ट्या जळून खाक झाल्या आणि या ठिकाणी अनेक संसार उघड्यावर आहेत. त्यांच्या खाण्यापिण्याचे साहित्य असेल, राशन असेल, कपडे असेल, त्याचप्रमाणे अनेक शालेय साहित्य वस्तू असेल, म्हणजे आता लोकांना करून खाण्यासाठी एवढे देखील भांडे नाही. परंतु पुणे शहरात एवढ्या मोठ्या झोपडपट्टीला आग लागली, परंतु त्या ठिकाणी प्रशासन असेल किंवा राजकीय लोक असेल त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. आज तब्बल दहा दिवस होत चाललेले आहेत, अद्यापही शासकीय पातळीवर कुठलाच निर्णय या ठिकाणी झालेला नाही. आजही नागरिक उघड्यावर बसून संसार आपला थाटून मांडून बसलेला आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी आंबेडकर वसाहत कृती समितीच्या वतीने या ठिकाणी बैठक आयोजित पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला अनेक आंबेडकरी चळवळीच्या संघटनेचा पाठिंबा असून यामध्ये
रिपब्लिकन संघर्ष दलाचे अध्यक्ष संजयजी भिमाले साहेब, त्याचप्रमाणे भारतीय दलित कोब्राचे अध्यक्ष आदरणीय विवेकभाई चव्हाण आणि मी भीमशाहू संघटनेचा अध्यक्ष श्याम गायकवाड. या दृष्टिकोनातून आज आम्ही आमच्या या ठिकाणी भगवान गायकवाड असेल, किशोर कुचेकर असतील, अशा अनेक लोक आम्ही या ठिकाणी आमच्या व्यथा तुमच्या समोर मांडणार आहोत की आमची परिस्थिती काय आहे.
कुशेकर.
तर तत्पूर्वी या ठिकाणी मी संजय भिमाले यांना विनंती करतो की आपण या जळीत कांडा संदर्भात थोडी पत्रकारांना माहिती द्यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी चंदननगर या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून त्या अधिकच्या कालावर काळापर्यंत त्या ठिकाणी झोपडपट्टी नागरिक वास्तव्यास आहे. अशा परिस्थितीमध्ये सदर झोपडपट्टीमध्ये तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साधारण पहाटेच्या चारच्या दरम्यान झोपडपट्टीमध्ये आग लागली का लावली हा एक प्रश्न निर्माण होतोय. परंतु ही आग लागल्यानंतर नाही अद्याप झोपडपट्टी धारकाकडे मायबाप सरकार, शासन हे सहानुभूतीपूर्वक त्या ठिकाणी किंवा त्यांचं पुनर्वसन म्हणा किंवा त्यांना मदत म्हणा या दृष्टिकोनातून पाहायला तयार नाही. ही जर आग, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो, ही जर आग सदाशिव पेठेमध्ये जर लागली असती तर पुण्याचे पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांच्या चक्रा त्या ठिकाणी सातत्याने झाल्या असत्या आणि त्या ठिकाणी तातडीने सगळ्या सुविधा आणि मदत.